सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋण झुणते नुपुरे ऋण झुणते नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
फणीवर बंधना.
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना,
पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
नमस्कार, मी अ, सौरोहिणी मनीष भोईर, अ, भारतीय जनता पार्टी नगरसेविका, अंबरनाथ नगरपालिका. माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्व अंबरनाथकरांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज गौरीपूजन आहे, तरी गौरींचं आगमन झाले आहे, त्यासाठीही त्या गौरीपूजनाच्याही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बाप्पाकडे आज एकच मागणं मागेन की संपूर्ण अंबरनाथकरांना, सर्व पक्षीय लोकांना आणि अंबरनाथच्या सर्व नागरिकांना एक चांगली सद्बुद्धी देवो, एक चांगला आशीर्वाद बाप्पांनी द्यावा आणि सगळं काही आजपर्यंत जे काही अंबरनाथमध्ये याच्या पुढे होईल ते सगळं खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्यांनी एकत्र राहून आणि एकमेकांशी चांगलं राहून सगळं काही नीट व्यवस्थित अंबरनाथसाठी करावं असा मी बाप्पाकडे आशीर्वाद मागते आणि पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
सुख करता दुःख हरता.
गणपती बाप्पा मोरया.
विघ्नाची.
हो वार्ता विघ्ना.